आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावणातली पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा आणि या पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी तिथी आहे, भगवान विष्णूंना प्रिय अशी तिथी आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्ही या दिवशी उपाय केले तर नक्कीच तुम्हाला ते खूप जास्त फलदायी ठरतात. कारण या दिवशी केलेले लक्ष्मी प्राप्तीचे उपाय जे आहेत ते आपल्या अनेक आर्थिक समस्या दूर करतात. जर तुम्हाला काही आर्थिक समस्या असतील, पैशाच्या बाबतीतल्या काही समस्या असतील, पैसा येत नसेल घरामध्ये, टिकत नसेल, अर्थार्जन होत नसेल तर अवश्य तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी असा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे. आणि तुम्ही जर दर पौर्णिमेला हा उपाय केला तर नक्कीच तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती खूप चांगली होण्यास मदत होते. माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती देखील दूर होते. त्यामुळे हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्याला गाईच्या तुपाचा दोनमुखी दिवा या दिवशी लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. अत्यंत साधा, सोपा, सुंदर उपाय आहे. सर्वांनी लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या आयुष्यातील समस्या दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी अवश्य हा उपाय करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. तर आपण बघूयात की गाईच्या तुपाचा दोनमुखी दिवा हा कसा लावायचा आहे आणि कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे. तर आता असा हा दिवा लावण्यासाठी आपल्याला पणती घ्यायची आहे मातीची. लक्षात घ्या, लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठलेही उपाय करत असताना तुम्ही आवर्जून मातीची पणती घ्यायची आहे. यामुळे खूप चांगला प्रभाव या उपायाचा होतो. तर इथे मातीची पणती मी घेतलेली आहे. मातीची पणती नसेल तर तुम्ही कुठलाही धातूचा दिवा घेऊ शकता, तुमच्या मनावर आहे. पण शक्यतो मी म्हणेल की लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्ही उपाय करताय तर नक्कीच तुम्ही मातीची पणती ही वापरायला हवी. नवीन असेल तर खूप उत्तम. जर तुम्ही हा उपाय दर पौर्णिमेला करत असाल तर तीच पणती तुम्ही पुन्हा पुन्हा वापरली तरी चालेल, तुम्ही त्यासाठी पणती आणून ठेवू शकता. तर आता असा हा दिवा बनवण्यासाठी आपल्याला दोन वाती घ्यायच्या आहेत आणि या दोन ज्या वाती आहेत तर पणतीच्या या बाजूला आणि त्या बाजूला आपल्याला अशा या वाती ठेवायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला गाईचं तूप वापरायचं आहे. लक्षात घ्या, गाईचं तूपच इथे आपल्याला वापरायचं आहे. जेव्हा कधी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करतो तेव्हा गाईचं तूपच आपल्याला वापरायचं आहे. आणि असा हा दिवा प्रज्वलित करून यामध्ये एक कापराचा तुकडा टाकायचा आहे. भीमसेनी असेल तर अवश्य भीमसेनी कापूर टाका, नसेल तर साधा कापूर वापरला तरी चालेल. त्याचबरोबर दोन चांगल्या लवंगा टाकायच्यात, दोन हिरव्या वेलची टाकायच्या आहेत. या कुठल्याही उपायाला वापरलेल्या नसाव्यात अशा वेलची आणि लवंगा घ्यायच्या आहेत, यामध्ये टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला असा गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण गाईचं तूप वापरतो दिव्यामध्ये तेव्हा जो दिवा आपण प्रज्वलित करतो यामुळे आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर पळून जाते. त्यामुळे बघा, गाईच्या तुपाचा वापर करायचा आहे. आणि जेव्हा हा दिवा प्रज्वलित होतो आणि त्या तुपाचा वास हा पसरत असतो तेव्हा ज्या काही अडचणी किंवा समस्या किंवा काही दोष आपल्या घरामध्ये असतात तर ते या गाईच्या तुपामुळे आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा बसलेली असते किंवा ज्या अडीअडचणी दोष निर्माण होतात तर ते सर्व गाईच्या तुपामुळे दूर होतात. जो वास पसरत असतो गाईच्या तुपाचा आपल्या घरामध्ये, त्यामुळे सात्विक वातावरण घरामध्ये तयार होते आणि सर्व दोष नकारात्मक ऊर्जा दूर जाते. तर बघा, असा हा जो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तो तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. तुम्ही प्रवेशद्वाराच्या बाहेर बसून लावला तरी चालेल किंवा देवघरासमोर बसून तुम्ही नंतर हा दिवा उचलून तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. तुमच्या दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिवा ठेवल्यानंतर हळद कुंकू वाहायचं आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा फक्त अकरा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. हा नवार्णव मंत्र आहे. याचा जप आपल्याला अकरा वेळा करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा करा. तर जिथे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे बसून तुम्ही हा जप केला तरी चालेल किंवा जेव्हा तुम्ही देवघराच्या समोर असा हा दिवा प्रज्वलित करणार आहात तिथे बसून तुम्ही नमस्कार करा आणि हात जोडून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा जप करा आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्हाला ठेवायचा आहे, उजव्या किंवा डाव्या बाजूला. आता हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या म्हणजेच सोमवारी नारळी पौर्णिमेला रात्री दहा ते बारा या वेळेमध्येच असा गाईच्या तुपाचा दोन मुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा जर आपण आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित केला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि लक्षात घ्या, हा दिवा प्रज्वलित करत असताना तो पूर्व पश्चिम असे वातीचं तोंड पाहिजे, उत्तर दक्षिण असं करू नका.
तर आपल्याला असा दोन मुखी दिवा आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे बघा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. पौर्णिमेचा हा उपाय आहे. रात्री दहा ते बारा या वेळेमध्ये उद्या रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि दर पौर्णिमेला देखील तुम्ही असा हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारची आर्थिक समस्या या उपायामुळे राहत नाही. असा हा पौर्णिमेचा उपाय अवश्य सर्वांनी करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. दुसऱ्या दिवशी ज्या वेलची आणि लवंग आहेत त्या तुम्ही घरातील कुंडीमध्ये त्या दाबून ठेवू शकता. वाती ज्या आहेत तर त्या तुम्ही तिथेच मातीमध्ये दाबून ठेवू शकता किंवा विसर्जित करू शकता. आणि पणती जी आहे ती तुम्ही पुन्हा उपायासाठी पुढच्या पौर्णिमेला वापरू शकता. तर अवश्य असा गाईच्या तुपाचा दोन मुखी दिवा लावायला विसरू नका. उद्या आपल्याला नारळी पौर्णिमेच्या रात्री दहा ते बारा या वेळेमध्ये असा दिवा लावायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या नारळी पौर्णिमेला म्हणजे श्रावणी पौर्णिमेला सर्वांना लक्ष्मी प्राप्तीसाठी असा गाईच्या तुपाचा दोन मुखी दिवा लावता येईल आणि नक्कीच त्यांच्या आयुष्यातील अनेक आर्थिक समस्या दूर होतील, संकटं दूर होतील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल.